हा जातो.
हां, जातो. आता दुसरा घ्या. इथपर्यंतच येतो आहे का?
हां.
ठीक आहे. तिथे दुखावा जाणवत आहे. कुठं जाणवत आहे?
इथे जाऊ.
हां, तिथे जाणवतं आहे. ठीक आहे, चालेल. ठीक आहे. वर घेतले. आता थोडं थोडं वाका खाली. दुखवा जाणवत नसेल तर खाली गेला तरी चालेल तुमच्या शक्यतेनुसार. जाणवतं काय?
नाही.
Okay, good. आता स्टार्ट करा. तुम्हाला शक्य तेवढंच वाका. कुठं ताण जाणवतोय का बघा.
इथे जाणवते बा सर.
तिथं जाणवतंय का? हां, ठीक आहे, चालेल, ओके.
नाही, एवढंच होते.
हां, पण ताण तिथे येतो आहे.
इथं भयंकर ताण येतो जोरात.
बरं, ठीक आहे, चालेल, ओके. ठीक आहे. आता इकडं समोर करा तोंड. आता समोर बघितला तर हात वर घ्या एकच इकडचा. हां, कुठं आलं ताण जाणवतोय?
नाही.
हां, तिथं जाणवतं. ठीक आहे, जाण हां, इझी जातो आहे.
तसं बघितलं का नाही तर हा हात बघा असा. हा बघा, बरोबर कानाच्या बरोबर होत नाही.
हां, असं. हां, जो होत नाही आहे, बरोबर आहे.
हा टेकतोय, हा नाही बघा टेकत नाही.
हां, बरोबर, ठीक ठीक. हां, चालेल चालेल, ठीक आहे.
म्हणजे असं.
काय जाणवला नाही?
हम्म.
हां, दुसरा बघा आता ट्राय करू. इथं जाणवतं आहे थोडं, इथं आल्यावर जाणवतं आहे. सर्वसाधारण तुमचं अंतर परत एकदा ट्राय ट्राय करा बघा. जेवढं जाणवते तिथंच थांबा, त्याच्यावर जाऊ नका. हां, उचला. इथं आल्यावर जाणवतं आहे, साधारण तीन एक फूट आल्यावर जाणवतं आहे. कमरेत जाणवतं आहे का?
नाही, इथं.
हां, चालेल, ठीक आहे, ओके,
मग जा.
गुड. जे काही जाणवत नाही आहे.
नाही.
हां, आता दुसरा उचला. जाणवतं आहे का?
हम्म.
हां, तिथं जाणवतं आहे. म्हणजे साधारण फुटभरच वर उचलला जातो आहे. ठीक आहे, चालेल.
नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके. हात साईडला घ्या, एक एक हात वर घ्या.
असं का?
हां, सरळ. हां, आधी सरळ घ्या असं रेग्युलर. हां, दुसरा हात घ्या.
ओके, गेला ना?
हा फारच जातोय सर, एवढा पण जात नव्हता.
गेला ना? हां, ठीक आहे.
आणि इथं जे दुखत होतं ते अजिबात दुखत नाही.
हां, आता समोर घ्या. गुड. हां, हा घ्या. गेला का फास्ट?
गेला आणि कानाला टेकलाय बघा.
बघा. हां, ठीक आहे.
एक वर्ष झालं कानाला टेकत नव्हता.
बरं, ओके. हां, आता दोन्ही हात असे पकडा, असे. हां, करा. ठीक आहे. हां, ओके. दुखावा जाणवतं आहे का कुठं?
नाही.
ओके. हां, ठीक आहे. आता दोन्ही हात वर घ्या. हं. आता पुढं पुढं वाका सावकाश, हळूहळू.
असं
हां,
किती?
कुठपर्यंत जाता येते बघा. काय कुठं जाणवतं आहे? खाली गेला ना भरपूर?
होय.
ओके. हां, ठीक आहे. आता या साईडला वळा.
असंच मग
नाही, हे कमरेवर हात ठेवून बॅक बेंडिंग बघूया आपण.
असं
हां, पाठीमागं. हां, या साईडला वळा म्हणजे मला दिसेल. हां, तसं. हां, आता बघा. अरे वा, गुड. ओके. हां, भरपूर ना?
भरपूर.
हां, या इकडं आता, इकडे या. आता डावा पाय हळूहळू सरळ वर घ्या. कुठपर्यंत जातोय बघा. ओके, घ्या आता दुसरा, सेम टू सेम.
हो. हात जात नव्हता.
हां, बघा, ट्राय करा. ओके, गुड.
होय, भरपूर. हो.
गेला का? हां, आता ह्याच्यावर करा, पोटावर झोपा. आणि बॅक बेंडिंग आपण चेक केलं होतं ना, पोटावर झोपून झोपा, पोटावर, पूर्ण पोटावर झोपा. झोपा. हां, हात साईडला ठेवा, अगदी रिलॅक्स झोपा. हां, आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम डावा पाय सरळ वर उचलायचा आहे. उचला हळूहळू, गुडघ्यातनं वाकवता. Good, very good. आता उजवा उचला. गुड. गेला का भरपूर वर? गेला ना? ठीक आहे, ओके. सांगा.
मी विनिता विक्रम चव्हाण. म्हणजे इथे येण्यापूर्वी भयंकर अंग वगैरे दुखत होतं. आता जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के तरी बरं आहे, ऐंशी टक्के म्हणलं तरी चालेल.
सर, ओके, ठीक आहे.
हां, कारण अजिबातच हात वगैरे वर जात नव्हते, पूर्ण जायला लागले ह्या ट्रीटमेंटमुळे.
हां, ओके. ट्रीटमेंट काय काय घेतली आत्ता आपण? न्यूरोथेरपीची. हां, प्रेसिंग वगैरे केलं, मसाज थोडंसं केलेलं आहे.
न्यूरोथेरपी घेतली, हां, मसाज केला, हां,
त्यानंतर वेगवेगळे पॉईंट्स तुमचे प्रेस प्रेस केले.
प्रेस केले, पॉईंट प्रेस केले.
याद्वारे तुम्हाला आत्ता जनरली अगदी तुम्ही मनापासून सांगत आहात की जनरली आत्ता तुम्हाला किती पर्सेंट, शंभर मार्क दिलेत आपण एका दुखण्याला, तर आत्ता या क्षणी तुम्हाला किती पर्सेंट?
होय होय, ऐंशी टक्के बरा बरं वाटतं, कारण हात माझा अजिबातच वर जात नव्हता, अगदीच म्हणजे इथं अडकत होता खांद्यामध्ये.
ओके, ठीक. बरं. हां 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 हां.
तर ते आता पूर्ण म्हणजे कानाला तर जवळजवळ वर्षभर तरी कानाला हात चिटकत नव्हता.
गेला ना आता.
आणि आता म्हणजे एवढ्या ट्रीटमेंटमध्ये लगेचच हात म्हणजे वर गेला आणि बरोबर कानाबरोबर गेला वर.
गेला पण.
फ्रोजन शोल्डर आणि सायटिकाचा पाय पण अजिबात वर जात नव्हता.
हां, तो सुद्धा.
पाय पण बराच वर जायला लागला.
बरं, तुम्ही काय द्याल सल्ला दुसऱ्यांना, तुम्हाला वाटलं तर? ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
ट्रीटमेंट एकदम छान वाटली आणि ऑपरेशनच्या वगैरे भानगडीत न पडता योग आणि सुनील सरांच्याकडे ट्रीटमेंट घ्यावी सगळ्यांनी.
हां. हां.
<laughs> सरांचा सल्ला एकदम महत्त्वाचा आहे, शंभर टक्के योग्य आहे.
बरं, ठीक आहे. हरिओम. नमस्कार.